आमदार संदीप क्षीरसागर यांच्या भूमिकेमुळे बीड शहरात विकास कामांना स्थगिती मिळाली, असा गंभीर आरोप शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सचिन मुळूक यांनी पत्रकार परिषदेतून दिला आहे. बीड शहरातील हॉटेल ग्रँड यशोदा येथे आज दुपारी 3 वाजता आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये शिवसेना जिल्हाप्रमुख सचिन मुळूक बोलत होते. ते म्हणाले की विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर आणि सर्वच क्षीरसागर यांच्यामुळे बीड शहरात विकास कामांना स्थगिती मिळाली असल्याचा आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख सचिन मुळूक आणि दुसरे जिल्हाप्रमुख अनिल जगताप यांनी केला आहे. बीड येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. बीड शहरातील स्वराज्यनगर भागात कोटींच्या विकास कामांना आमदार संदीप क्षीरसागर यांनी स्थगिती आणली आहे. त्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्याने बीड शहरातील विकास कामांना खीळ बसला आहे, असा देखील आरोप मुळूक यांनी केला आहे. नगर परिषदमध्ये सध्या प्रशासक असला तरी सत्ता आणि शब्द क्षीरसागर यांचा चालतो, असेही मुळूक यांनी म्हटले आहे. बीड शहरातील अनेक समस्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. याविरुद्ध आम्ही मुख्यमंत्री आणि सरकारकडे दाद मागणार असल्याचेही दोघांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितले. हॉटेल ग्रँड यशोदा या ठिकाणी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते.
त्या सत्तेचा गैरवापर नागरी समस्या सोडवण्यापेक्षा नागरी समस्या कशा वाढतात याचाच प्रयत्न सर्व क्षीरसागरांकडून झालेला आहे. पाठीमागं आम्ही 8 महिन्याखाली, जावळे सर बरोबर ना, 8 महिन्याखाली स्वराज्यनगर, शिवाजीनगर, गणपतनगर आणि शहरातले विविध प्रभागातले लोकांच्या समस्या जाणून मागणीनुसार आम्ही एक रस्त्यांची यादी तयार केली होती, ज्या ठिकाणी सर्व सुशिक्षित सर्व समाज घटकातले लोक राहतात. आणि ती यादी घेऊन आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे गेलो. लोकांचे निवेदन त्याला जोडलेले होते. अवघ्या 3 दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांनी त्या रस्त्याच्या कामांना मंजुरी दिली. एक वेगवान पद्धतीने त्या ठिकाणी प्रशासकीय प्रक्रिया सुरू झाली. या बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी स्वतःच्या नावाने पिटिशन दाखल केली आणि या रस्त्यांवर स्थगिती आणली.